हॅलो, हाय, नमस्कार. तर आज आपण बनवत आहोत चिकन मलाबार. तर त्याच्यासाठी नमस्कार, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिकन मलाबार. तर त्याच्यासाठी मी इथे चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं आहे फ्रीजला एक ते दोन तास. ह्याच्यामध्ये मी दही, हळद आणि मीठ घातलंय आणि मिक्स करून ठेवलंय. तसेच कांदा एकदम बारीक चॉप करून घेतला. इथे मी पाच कांदे घेतले आणि चिकन आहे आपलं एक किलो. तर आणि हा मसाला आहे, ह्याच्यामध्ये मी करी लीव्स म्हणजे कढीपत्ता, कोकोनट, सॉरी हे असं ठीक आहे, तर कढीपत्ता, खोबरं, काळी मिरी अंदाजाने घेतली एक चमचा आणि बडीशेप बडीशेप दोन चमचा, जिरे दोन चमचा. हे सगळं मी रोस्ट करून घेतलं, एकदम ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलंय आणि हे थंड करून मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचंय. आणि ह्या भांड्यामध्ये मी तेल ह्या भांड्यामध्ये मी तेल घातलंय. तेल पण तुमच्या अंदाजानेच घाला. तर तेल घातलंय आणि त्याच्यामध्ये मी आलं लसूण ठेचून घातलंय. जवळजवळ दोन ते तीन इंच आलं आणि लसणा लसूण दोन, ते असतात मोठे गड्डे, ते दोन गड्डे घेतलेत मी पूर्ण. तर ह्याच्यामध्ये आता मी हिरवी मिरची चार घेतलेत. माझ्या मिरच्या तिखट आहेत, तर तुम्हाला जर कमी तिखटवाल्या मिरच्या हव्या असतील तर तुम्ही त्या घेऊ शकता. आता तेलामध्ये मी अगोदर ठेचून घेतलेलं आलं लसूण घातलंय, ते छान आपण भाजून घ्यायचंय. त्याच्यानंतर त्याच्यामध्येच मिरच्या घातलेत, त्या मिरच्या मी मधून कट करून घातलेत. आणि हा सगळा कांदा, पाच कांदे मी घेतले होते, ते बारीक असे चॉपरमध्ये चॉप करून घेतलेत मी. हा चॉपर खूप छान आहे, खूप छान बारीक होतं. तो माझ्याकडे धाग्याचा होता, असा खेचायचा असतो तो, पण माझे कसले दोन तीन खराब झाले म्हणून मी आता हा नवीन घेतलेला आहे. खूप छान आहे, अजून तरी व्यवस्थित आहे. आता हा कांदा पूर्ण ब्राऊन आणि सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला तेलावर परतून घ्यायचा. हा, तर तुम्हाला आता इथे दिसतच असेल, ह्याच्यामध्ये मी मिरची, आलं लसूण घातलं ठेचलेलं आणि बारीक चिरलेला कांदा घातलाय. आता हे आपल्याला पूर्ण ब्राऊन होईपर्यंत शिजवून घ्यायचंय. तर तुम्ही इथे बघू शकता, थोडंसं आपला कांदा असा सॉफ्ट आणि ब्राउनिश झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले घालणार आहे. थोडीशी जिरा पावडर, खूप सारी धना पावडर, तीन तीन चमचे गरम मसाला, हा चमचा छोटा आहे तर एक चमचा मोठा गरम मसाला आणि लाल मिरची पावडर, ही घरी बनवलेली आहे मी लाल मिरची पावडर, ही मी घालते तीन चमचे.
ठीक आहे, आता हे छान मिक्स करून घ्यायचं. तेलावर जरा मसाले भाजू द्यायचे. मी पहिल्यांदाच हे बनवते. ग्रेव्हीमध्ये कधी कढीपत्ता वगैरे नाही टाकलेला मी, कांदा आणि चिकन पण नाही कधी टाकलेलं मी. बघू कसं बनवते. मी थोडंसं पाणी गरम करून घेते बाजूला. गरम पाणी घालणार आहोत आपण या ग्रेव्हीमध्ये, सॉरी चिकनमध्ये शिजताना. आता मी याच्यामध्ये चिकन ॲड करते आणि आपण त्या मसाल्यामध्ये चिकन पूर्ण मिक्स करून असं तेलावर परतून घेणार आहोत थोड्या वेळासाठी. बघितलं, आता हे थोडा वेळ मी झाकून ठेवणार आहे जेणेकरून त्याला स्वतःचं पाणी सुटेल आणि मग आपण थोड्या वेळाने पाणी ॲड करणार आहोत. इथे आपण टोमॅटो अगोदर ॲड करणार आहोत. तर इथेच मी असं ह्याच्यातच टोमॅटो ॲड करते आणि थोडं मिक्स करून घेते. आता आपण झाकून ठेवणार आहोत. तर ह्याच्यामध्ये ग्रेव्ही फक्त आपण पावडरची करतोय. मलाबार चिकन हे एक असं म्हणजे पारंपरिक रेसिपी आहे. तर त्याच्यामध्ये आपण <clears throat> जे आलं लसूण वगैरे घेतलं तर ते क्रश करून घेतलेलं, मी ठेचून घेतलं होतं. तर असे जे पारंपरिक रेसिपीज असतात ना त्याच्यामध्ये पेस्टपेक्षा म्हणजे आपण इथे तुम्ही बघितलं असेल तर कांदा पण मी चॉप करून घेतला आहे आणि टोमॅटो पण चॉप करून घेतला आहे, प्युरी केलेली नाही आहे. तर जे पारंपरिक रेसिपीज असतात त्याच्यामध्ये मसाले किंवा काही गोष्टी असतात त्या थोड्या म्हणजे भरभरीत किंवा तो जो फ्लेवर आहे ना तो दाताखाली जेव्हा येतो तर ते छान लागतात, म्हणजे त्याची टेस्ट वेगळी असते. आणि आपण जे बटर चिकन वगैरे करतो ज्याच्यामध्ये प्युरी आपण यूज करतो तर त्याची टेस्ट पूर्णपणे वेगळी असते. मी पहिल्यांदाच हे ट्राय केलं आहे, तर बघू आपण कसं बनतं आपलं चिकन. आता मी हे चिकन बंद करून लो हीटवरती मंद आचेवरती आपण थोडा वेळ शिजवून घेणार आहोत. थोड्या वेळाने ह्याला स्वतःचं अंगचं पाणी सुटेल आणि मग मसाले वगैरे पण थोडे शिजतील, तेल सुटेल, तर मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत. हे चिकन पूर्ण पातळ नसतं, थोडंसं ग्रेव्ही ठेवायची आपल्याला, पूर्ण पातळ रस्सा पण नाही करायचा आहे आणि पूर्ण सुकं पण नाही करायचं आहे. चला तर मग थोड्या वेळाने मी दाखवते तुम्हाला कसं करायचं. इथे मी कोथिंबीरीचे देठ पण चिरून बारीक घातलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता थोडंसं चिकनला पाणी सुटलेलं आहे आमचंच. अजून थोडा वेळ मी हे बंद करून ठेवणार आहे आणि मग थोड्या वेळाने मी ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहे. आता तुम्ही बघू शकताय बघा पाणी सुटलंय. आता आपण हे चिकन शिजायसाठी ह्याच्यामध्ये थोडं पाणी घालणार आहोत आणि जो आपण मसाला बनवला होता तो पण घालणार आहोत. हा मी बारीक वाटून घेतलेला आहे, दिसतोय का बघा आता, ठीक आहे, काळा काळा दिसतोय कारण सगळे मसाले जास्त भाजले गेले. ही रेसिपी केरला स्टाईल आहे, मी पण यूट्यूबवर बघूनच बनवली आहे.
ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये मी पाणी घालून परत आपण हे चिकन शिजायला ठेवणार आहोत. जास्त पातळही नको आपल्याला आणि जास्त सुकंही नको. शिजून अजून आपलं ह्याच्यातलं पाणी आटणार आहे. तर मी अंदाजानेच एवढं ग्रेव्ही ठेवलेली आहे एवढी. बघू आपण आता हे आपण शिजू देऊया ह्याला. मी हे झाकूनच ठेवणार आहे. तर शिजल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर पंधरा मिनटं झालेली आहेत आणि हे बघा आपलं चिकन छान शिजलेलं असणार आहे. मी अजून थोडे मसाले ह्याच्यामध्ये ॲड करते. तसं तर मला गरज नाही वाटत आहे, पण ते रेसिपीमध्ये दाखवलं होतं म्हणून मी ॲड करत आहे. तर मी इथे चिकन मसाला घेतला आहे. चिकन मसाला तुम्ही कोणता पण घेऊ शकता. तर हा पाच रुपयाचा पॅकेट आहे. मी ह्यातला थोडासा घालते, म्हणजे अर्धा. आणि जिरा पावडर थोडीशी आणि कोथिंबीर आपण चिरून घालायची ह्याच्यावरती. मी इथे कोथिंबीर ॲड करते, खूप सारी कोथिंबीर. आणि हे मिक्स करून अजून एक दहा मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तर हे मी परत झाकून ठेवणार आहे आणि दहा मिनिटांनी मग गॅस बंद करायचा आपल्याला. टाडा, आपलं चिकन रेडी आहे. एक अँगल असा, एक मिनिट. ओके, तर आपलं चिकन रेडी आहे. हे बघा, आता मी गॅस बंद करत आहे. ओ हो हो, कट पण छान आला तर्री आणि चिकन शिजलं पण असणारच आहे. जवळजवळ मी तीस मिनटं पकवलं आहे त्याला, म्हणजे शिजवलं आहे त्याला, पकवलं आहे सॉरी शिजवलं आहे त्याला. तर अशा प्रकारे आपलं चिकन मलाबार रेडी आहे. अशा प्रकारे आजची रेसिपी झाली आहे चिकन मलाबार. दुपारचा टाईम आहे, मी आताच करून घेतली कारण रात्रीचं व्हिडिओ काढताना थोडा प्रॉब्लेम होतो त्यामुळे. तर रात्री मी गव्हाच्या पिठाचा कोणता पराठा, अरे यार एक मिनटं, गव्हाच्या पिठाचा कसला तरी पराठा बनवणार आहे, तो पण मी व्हिडिओ काढणार आहे, नक्की बघा. आणि ही रेसिपी कशी वाटली ट्राय करा, नक्की बघा आणि मला सजेस्ट करा तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल, ज्या यूट्यूबवरती अवेलेबल असतात, कारण मी काही एकदम शेफ वगैरे नाही आहे, मी पण यूट्यूबवरती रेसिपी शोधूनच तुमच्यापर्यंत पोहोचवत असते, ट्राय करत असते कोणती छान आहे कोणती नाही. बऱ्याच रेसिपीज आवडलीत मला. चला तर मग ही रेसिपी बघा आणि मला सांगा.
मला तुम्हाला सांगायचं होतं की लच्छा पराठा, गव्हाच्या पिठाचा लच्छा पराठा, आणि नेहमीप्रमाणे मी विसरली त्याचा व्हिडिओ बनवायला. जर मी नंतर केला कधी लच्छा पराठा तर मी नक्की तो व्हिडिओ बनवेन. पण एक नंबर चिकन झालं होतं, सगळ्यांना आवडलं, मुलांनी खूप आवडीने चिकन आणि पराठा खाल्ला. माझे मिस्टर बाहेर जेवून आले होते तरी पण त्यांनी खाल्ला. म्हणजे तुम्ही विचार करा किती छान आणि जबरदस्त आणि एक नंबर झालं होतं, एक नंबर झालं होतं. तुम्ही ट्राय करा आणि मग मला सांगा. तर ठीक आहे, आज एवढंच. Thank you शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल. लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.